Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
Swarajya Marathi news channel आणि ग्रुप ऑफ मीडियाच्या वतीने ऑनलाईन घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने रोख रकमेसह चांदीची नाणी आणि मानाची पैठणी जिंकण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. या स्पर्धेतील प्रथम क्रमांक विजेत्यास रोख रक्कम रुपये 10,001, सन्मानचिन्ह, पैठणी, चांदीचे नाणे. द्वितीय क्रमांक विजेत्यास रोख रक्कम 5001 रुपये, सन्मानचिन्ह, पैठणी, चांदीचे नाणे. तृतीय क्रमांक विजेत्यास रोख रक्कम 3001 रुपये, सन्मानचिन्ह, पैठणी, चांदीचे नाणे, गणपती मूर्ती. उत्तेजनार्थ क्रमांक विजेत्यास रोख रक्कम 2001 रुपये, सन्मानचिन्ह, पैठणी, चांदीचे नाणे. तसेच विशेष उत्तेजनार्थ विजेत्यास रोख रक्कम 1001 रुपये, सन्मानचिन्ह अशी बक्षिसे देण्यात येणार आहेत. तसेच विशेष उत्तेजनार्थ तीन बक्षिसे देण्यात येणार आहेत. ही स्पर्धा संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेसाठी खुली असून ऑनलाईन पद्धतीने या स्पर्धेत भाग घेता येणार आहे. या स्पर्धेसाठी कोणतेही प्रवेश शुल्क आकारण्यात येणार नाही. स्पर्धेत भाग घेऊ इच्छिणाऱ्यांनी 9270262120 या व्हॉट्सअप क्रमांकावर घरगुती गौरी गणपती सजावटीचा व्हिडिओ पाठवावा, असे आवाहन स्वराज्य मराठी न्यूज चॅनेलचे संपादक सागर जगताप, कार्यकारी संपादक गौतम माळी, तालुका प्रतिनिधी सुधीर हिरुगडे यांनी केले आहे.